या भूमंडळाची ठाई स्वराज्य रक्षी ऐसा नाही, स्वराज्य राहिले काही तुम्हा कारणे. तर मित्रांनो, आज आपल्या राजाची जयंती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. काही वाक्य आहेत, म्हणजेच जो गव्हर्नर ऑफ जावल होता त्याची, जे शिवाजी महाराजांविषयी, तर मी तुम्हाला ते वाचून दाखवतो एक वेळेस. तर ते असं म्हणतात की he was the man whose vision was unbounded and whose capacity was superior to his vision. A great warrior, a great politician, capable of undertaking everything and achieving everything in his life. So म्हणजेच कितीही अमावस्येंनी गराडा घातला असला तरीही माझ्या राजामध्ये त्याला सामोरं जायची ताकद आहे असं प्रत्येक मावळ्याला वाटायचं. असा माझा राजा होता. तर मित्रांनो, शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra आणि धन्यवाद. Thank you.